महादेव जानकरांच्या बाबतीत मी बोलणार नाही, तो त्यांचा निर्णय आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या विक्रमी मताधिक्यानं जिंकून येतील याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. आम्ही सगळे तिन्ही पक्ष तिथे कामाला लागलेलो आहोत. बघा, गुलामांच्या तोंडावर तुकडे फेकले जातात. जे मांडलिक असतात, जे गुलाम असतात, जे आश्रित असतात, त्यांना मागण्याचा अधिकार आणि हक्क नसतो. आमच्यात जे काय चाललंय ते या राज्यात आहे. आम्हाला उठसूट दिल्लीला जाऊन नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकून बसावं लागत नाही.
प्रश्नचिन्ह उपस्थित झाले, कारण महादेव जानकर आता गळाला लागले असं ते म्हणतात.
प्रश्न उपस्थित त्यांच्यासोबत गेलो.
गळालाच लावतात ते, स्वतःहून कोणी जात नाही, ते गळाला लावतात आणि मग माणसं गाळात जातात. महादेव जानकरांच्या बाबतीत मी बोलणार नाही, तो त्यांचा निर्णय आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या विक्रमी मताधिक्यानं जिंकून येतील याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. आम्ही सगळे तिन्ही पक्ष तिथे कामाला लागलेलो आहोत. मी स्वतः बारामती मतदारसंघात तीन जाहीर सभा माननीय पवार साहेबांबरोबर केल्या आहेत. वेळ पडली तर माननीय उद्धव ठाकरे साहेब सुद्धा बारामतीत जाऊन जाहीर सभा घेतील, कार्यक्रमच्या बैठका घेतील.
उमेदवारी
राऊत साहेब
त्यामुळे सुनेत्रा त्यामुळे
मागे
राऊत साहेब एक प्रश्न असा होता राऊत साहेब
सुनेत्रा पवार थांबलेत, प्रचार करत नाहीत दोन तीन दिवसांपासून, अशी माहिती आहे.
उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की होणार
तुम्हाला एवढंच सांगतो, कोणी येऊ द्या बारामतीत, सुप्रियाताई सुळे आमच्या या प्रचंड मताधिक्यानं नेहमीपेक्षा जिंकून येतील हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे तिथे लढायला कोणी तयार नाही. त्याच्यामुळे असे गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहे, याला गळाला लावा, त्याला गळाला लावा आणि गळात घाला.
राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब राष्ट्रीय पक्ष असलेला भाजप आणि काँग्रेस एका मागोमाग एक आपल्या उमेदवारांची घोषणा करते, पण दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रातलं जे राजकीय गणित बदललंय त्यात प्रादेशिक पक्षांची जागा जाहीर करण्याची किंवा उमेदवार जाहीर करण्याची कुठे अडचण होते का?
अजिबात नाही, अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाबरोबर जे स्वतःला प्रादेशिक पक्ष समजतात ते दोन पक्ष आहेत ना गट.
हा, सगळ्याच राजकीय पक्षांची, प्रादेशिक राजकीय पक्ष.
शिवसेनेच्या शिवसेनेच्या बाबतीत म्हणा तर आमचे उमेदवार आमच्या मतदारसंघात कामाला लागलेलेच आहेत. अनेक ठिकाणी माननीय उद्धव साहेबांनी जाऊन उमेदवाऱ्या त्या त्या मतदारसंघात जाहीर केलेल्या आहेत आणि उद्या तुम्हाला यादी तुमच्या हातामध्ये येईल.
आता निश्चित होऊन जाहीर सुद्धा झालेले आहेत, पण घटक पक्षांच्या जागा अजून काही जाहीर होत नाही आहेत.
बघा, गुलामांच्या तोंडावर तुकडे फेकले जातात. जे मांडलिक असतात, जे गुलाम असतात, जे आश्रित असतात, त्यांना मागण्याचा अधिकार आणि हक्क नसतो. त्यांच्या तोंडावर कायम तुकडे फेकले जातात. आमचं जागा वाटप आम्ही महाराष्ट्रातच करतो. कधी आम्ही मातोश्रीवर बसतो, कधी सिल्वर ओकला बसतो, कधी अन्य ठिकाणी बसतो.
आमच्यात जे काय चाललंय ते या राज्यात आहे. आम्हाला उठसूट दिल्लीला जाऊन नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकून बसावं लागत नाही.
बारामतीची जागा आता कोण लढणार?
आम्हाला पाठिंबा द्या. मी महा राजू शेट्टी म्हणतात, महाविकास आघाडीने मला पाठिंबा द्यावा, मी महाविकास आघाडीत सामील होणार नाही.
नाही, पाहू ना, त्यांची आमची चर्चा सुरू आहे. ही जागा जी आहे हातकणंगले, ही जागा शिवसेनेची आहे. तिकडे शिवसेनेचा उमेदवार दोन हजार एकोणीसला जिंकून आल्यामुळे ही जागा शिवसेनेच्या वाट्यात आहे. त्याच्यामुळे त्या जागेसंदर्भात काय करायचं हा निर्णय शिवसेना महाविकास आघाडीतल्या इतर घटक पक्षांशी चर्चा करून घेईल. आज सकाळी आता जयंतराव पाटील कोल्हापूरला आहेत. आज ते कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा अशा जागांचा आढावा घेतात आणि त्याच्यानंतर ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना त्या भागाची जास्त माहिती आहे, तिकडलं राजकारण ते जास्त जवळून ओळखतात. त्यामुळे उद्या किंवा परवा आम्ही त्यांच्याशी चर्चा करू.
सर, काँग्रेस.